रामदेववाडी येथे भरधाव कारच्या धडकेत 7 मे रोजी आशा सेविकेसह 3 जणांचा जागेवरच मृत्यू झाला होता. या प्रकरणी 20 दिवस उलटूनही संशयित आरोपींच्या रक्ताचे अहवाल हे प्राप्त झाले नसून आज मयत कुटुंबियांच्या नातेवाईकांनी वाजता आज 31 मे रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी यांना गोर बंजारा संघटनेतर्फे यावेळी निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की रामदेववाडीच्या अपघात प्रकरणी संशयित आरोपींचे 20 दिवस उलटूनही रक्ताचे रिपोर्ट हे प्राप्त झाले नसून यावेळी नातेवाईकांनी पोलीस प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रामदेववाडी प्रकरणात हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी मयत कुटुंबियांच्या नातेवाईकांनी व गोर बंजारा संघटनेतर्फे याप्रसंगी करण्यात आली आहे. रामदेववाडी प्रकरणात मयत कुटुंबियांना न्याय मिळाला नाही तर आगामी काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा याप्रसंगी गोर बंजारा समाजाने दिला आहे. या संदर्भात गोर बंजारा संघटनेचे पदाधिकारी भीमराव जाधव यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
त्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ज्या दिवशी ही घटना घडली, घटना घडल्यानंतर घटनास्थळावरून सापडलेल्या दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी इथं सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट न करता, कुठल्याही MLC वगैरे ती प्रोसेस न करता पारोळ्याला पाठवून दिलं. पारोळ्याच्या पोलिसांवरती जबाबदारी दिली. ब्लड सॅम्पल हे उशिरा 7 तासांनी घेण्यात आलेले. म्हणजे हा कसला प्रकार आहे? हे कुणाच्या सांगितल्यावर केलं जातं? आणि आपल्या जिल्ह्याचे मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब म्हणतायत की आम्ही याच्यामध्ये कुठलाही राजकीय दबाव आणत नाही आहे, उलट आम्ही ही सगळी कारवाई करण्यासाठी पोलिसांना सांगितलेलं आहे. हे साधा दातांत खोटं आहे. त्या सगळ्या ग्रामस्थांना आम्ही विचारपूस केली, स्वतः फिर्यादांना विचारपूस केली. खरोखर मंत्री महोदय सांगताय त्या पद्धतीने तुमच्या त्यांच्या सांगितल्यावर गुन्हा दाखल झाला आहे का? बिलकुल ग्रामस्थ सांगताय की हा ग्रामस्थांच्या एकजूट होती, विविध सामाजिक संघटनेचा हा पाठपुरावा होता, त्याचा परिणाम म्हणून पोलिसांना उशिरा का होईना कारवाई करावी लागली आहे. मग एकीकडे मंत्री महोदय जर खोटं बोलताय तर स्पष्टपणे दिसून येते की मी अंतर्गत अप्रत्यक्षरित्या आरोपींना बचावासाठी हे सगळे प्रयत्न चाललेले आहेत. असं सांगितलं जातं की मंत्री महोदय त्या दिवशी आले खरे, परंतु कुठे गेले होते, कुणाला भेटले आणि त्यांनी आरोपीची भेट घेतल्यानंतर आरोपी तात्काळ हे पारोळ्यापर्यंत पोहोचले. जर ते आरोपींना उपचाराची खरोखर गरज होती तर प्रॉपर इथल्या हॉस्पिटलला त्यांनी ॲडमिट करायला पाहिजे होतं. इथे ब्लडचे नमुने घेतले पाहिजे होते, ते उशिराने घेतले गेले. हा सगळा जो संशय आहे हा सगळा पोलिसांनी जाणीवपूर्वक केलेला प्रकार आहे. हा खटाटोप जो आहे हा आरोपींना वाचवण्यासाठी केलेला आहे. परंतु या निमित्ताने मी सांगू इच्छितो की सगळ्या विविध सामाजिक संघटना, गोरसेना या सर्व आता एकवटलेल्या आहेत. वेळीच जे काही संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी याच्या तपासामध्ये त्रुट्या ठेवल्या आहेत, हलगर्जीपणा केला आहे, त्यांना तात्काळ या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे, अन्यथा या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन हे निश्चित स्वरूपात छेडले जाईल.